The length and breadth of rectangle are 12 centimeter and 8 centimeter respectively. एक रेक्टँगल आहे, त्याची लेंथ आणि त्याची ब्रीथ किती आहे? 12 आणि 8. बघा, हा रेक्टँगल आहे आणि याची जी लेंथ आहे 12 मीटर आहे, ब्रीथ आहे 8 meter, right? Now <clears throat> what is it said? What will be the area of a square whose perimeter is equal to the perimeter of the given rectangle? बघा, what will be the area of square? आता स्क्वेअर इथे मध्येच आलेला आहे. बघा, स्क्वेअरचा एरिया विचारलेला आहे. हा सपोज स्क्वेअर आहे, राईट? मग या स्क्वेअरचा एरिया किती? स्क्वेअर म्हणजे ऑल साइड्स आर इक्वल. मग स्क्वेअरचा एरिया काढायचा आहे तर याची साईड आपल्याला माहिती असायला पाहिजे, राईट? साईड माहीत, unless we know the side of square, how is it possible to find out the area of the square? It won't be possible. So that we have to find out the side of the given square first, right? त्या आधी आपण एक्झाम्पल समजून घेऊया. बघा, एक रेक्टँगल आहे, त्याची लेंथ 12 मीटर आहे आणि ब्रीथ 8 मीटर आहे, राईट? मग प्रश्न काय म्हटलेला आहे बघा, what will be the area of square whose perimeter is equal to the perimeter of the given rectangle? म्हणजे या स्क्वेअरचा पेरिमीटर आणि रेक्टँगलचा पेरिमीटर हा सेम आहे. आलं का लक्षात? Try to understand. रेक्टँगलचा पेरिमीटर आणि स्क्वेअरचा पेरिमीटर सेम आहे तर स्क्वेअरचा एरिया किती? मग स्क्वेअरचा पेरिमीटर जर सेम आहे तर यासाठी आपल्याला पहिले रेक्टँगलचा पेरिमीटर फाइंड आउट करावं लागेल. माहिती काढावं लागेल ना की रेक्टँगलचा पेरिमीटर किती आहे, तेवढाच पेरिमीटर कोणाचा होईल मग? स्क्वेअरचा होणार, राईट? मग पेरिमीटर ऑफ रेक्टँगल काय होणार? फॉर्म्युला आपण इथे लावूया, ठीक आहे. Perimeter is equal to 2 in bracket L plus B, right? मग 2 एल किती आहे? 12 प्लस 8, राईट? मग 24 plus 16, 24 plus 16 equals to 40 meter. म्हणजे याचा जो पेरिमीटर आला तो किती निघाला? 40 मीटर. आणि सेम पेरिमीटर कशाचा राहील? स्क्वेअरचा राहील, बरोबर? मग मला सांगा, या स्क्वेअरचं पेरिमीटर जर 40 आहे मित्रांनो, तर त्याची साईड किती होणार? Very good. काय होणार? Side equals to 40 divided by 4 equals to 10 meter. मग आत्ता एरिया काढता येणार की नाही आपल्याला? What can be the area of the square? Very good. Side into side means 10 into 10 equals to 100. Good. You are very bright children.
100 square meter, 100 square meter, right? Understood? Any doubt? चला, इथपर्यंत समजलंय? क्वेश्चन नंबर फिफ्थ काय आहे? A carpet is to be laid down in square hall of side 6 meter. एक स्क्वेअर हॉल आहे आणि त्याची जी साईड आहे ती आहे 6 meter, right? It is the square hall and side is 6 meter. All sides are equal, all sides are equal, right? Square आहे म्हणजे आतापर्यंत काय पाहिलं आपण की एक हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये कार्पेट लावायचं आहे, राईट? आणि त्या हॉलची जी साईड आहे ती 6 मीटर आहे. पुढे काय दिलेलं आहे बघा. Leaving 25 centimeter space from the four walls of the hall. आता कंडिशन बेटा अशी आहे की या हॉलमध्ये कार्पेट तर लावायचं आहे, पण चारही बाजूनी 25 सेंटीमीटरची जागा सोडून द्यायची आहे. म्हणजे आपण गृहीत धरूया, बघा, हा जो तुम्हाला एरिया दिसतो, राईट, ABCD याला नाव देतोय मी, ठीक आहे. इंटरनल म्हणजे आतील चौरस जो दिसतो की नाही तुम्हाला, तेवढं कार्पेट लावायचं आहे. आणि ही जी साईड दिसते या ठिकाणी, ही 25 सेंटीमीटर स्पेस आपल्याला सोडून द्यायची आहे, राईट? प्रश्न समजला? 6 मीटर साईड असणारा स्क्वेअर शेप हॉल आहे. त्या हॉलमध्ये चारही बाजूंनी 25 सेंटीमीटरची जागा सोडून कार्पेट फिट करायचं आहे. What will be the cost of the carpet at rupees 120 per square meter? मग रेट आहे 120 per square meter. याचा अर्थ काय की कार्पेटचा एरिया फाइंड आउट करावा लागेल, कार्पेटचा एरिया फाइंड आउट करावा लागेल आणि जो एरिया येणार त्याला मल्टिप्लाय करूया आपण 120ने. बट या एक्झाम्पलमध्ये एक ट्विस्ट आहे. हॉलमध्ये चारही भिंतीकडून 25 सेंटीमीटरची जागा सोडायची आहे. हे वाटते तेवढं सोपं नाही, राईट? याचं कॅल्क्युलेशन परफेक्ट यायला पाहिजे, तर नीट लक्ष देऊन ऐका. स्क्वेअर आहे, 25 सेंटीमीटरची जागा सोडलेली आहे, म्हणजे नेमकी जागा किती सोडली चारही साईडनी, राईट? तर यासाठी तुम्हाला माहिती आहे की 100 centimeter means 1 meter, right? तर या ठिकाणी एक नोट आपण लिहून घेऊया, 100 centimeter means 1 meter. मग 1 मीटर जागा सोडली का, की 2 मीटर सोडली, की 3 मीटर? कारण एका साईडचा विचार आपल्याला करायचा नाही, चारही बाजूनी 25 सेंटीमीटरची जागा सोडायची आहे.
तर बरेच मुलं या ठिकाणी गोंधळतात. काय करतात? 25 इंटू 4 करतात, कारण साईड किती आहे? 4. मग सर इझी आहे, 25 सेंटीमीटर एका बाजूला म्हणजेच चारही बाजूला किती झाली? 25 इंटू 4 म्हणजे 100 सेंटीमीटर. मग सर 100 सेंटीमीटर जागा होणार ती? नाही मित्रांनो, 100 सेंटीमीटर होणार नाही. स्क्वेअरच्या फक्त दोन साईडकडून आपल्याला जागा सोडावी लागेल, ती आपोआप चारही साईडकडून सुटल्या जाईल. करायचं काय आहे की हा जो कार्पेट लावायचा एरिया आहे आपला, याचं मेजरमेंट किती होईल? तर 25 इकडून सोडली, 25 इकडून, म्हणजे 2 इंटू 25 करावं लागेल. Living space equals to 2 into 0.25 centimeter. It means 0.50 centimeter equals to 1.5 meter, right? 1.5 meter म्हणजे ही जी साईड कमी झाली ना कार्पेटची, ती 0.5 मीटरने कमी झाली, 0.5 मीटरने कमी झाली. मग हॉल किती मीटरचा आहे? 6 मीटरचा, राईट? मग हॉल जर 6 मीटरचा असेल, त्याची साईड 6 मीटरची असेल आणि कार्पेटची साईड किती झाली मग? मायनस 0.5, म्हणजे 5.5 मीटर ही काय झाली? कार्पेटची साईड झाली, right? The side of carpet, side of carpet equals to काय होणार? 6 meter minus 0.50 meter equals to काय होणार? 5.5 मीटर. म्हणजे जी कार्पेटची साईड आहे ती होणार 5.5 meter. Is that clear? मग आता 5.5 मीटर जर साईड आलेली आहे तर त्या कार्पेटचा एरिया इझिली फाइंड आउट करता येईल आपल्याला. काय करायचं आहे? एरिया ऑफ स्क्वेअर म्हणजे काय? Side into side, right? Therefore area equals to side square म्हणजेच काय? 5.5 into 5.5. मग 5.5 into 5.5 किती झाले? कॅल्क्युलेट करायचं आहे. Is that clear? मग किती होणार? तर 55चा काय करायचं आहे? स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. बघा, एक ट्रिक सांगतो या ठिकाणी. 5.5 into 5.5 आहे, बरोबर? मग डेसिमल पॉईंटला थोड्या वेळासाठी तुम्ही विसरून जा, राईट? असं समजा की डेसिमल पॉईंट या ठिकाणी नाही. मग 55चा स्क्वेअर कसा काढायचा? मग 55चा स्क्वेअर काढताना काय करायचं?
सर्वात शेवटी 25 लिहून घ्यायचे, हे शेवटचे दोन डिजिट, राईट. मग 5च्या पुढचा डिजिट कोणता येतो? 6. 5 6 जा 30, 30 या ठिकाणी लिहायचे आणि डेसिमल पॉईंट 2 आहे म्हणून डेसिमल पॉईंट या ठिकाणी लिहून घ्यायचे. 30.25 स्क्वेअर मीटर हा टोटल एरिया होणार. आणि एक स्क्वेअर मीटरचा खर्च किती आहे? 120. मग टोटल कॉस्ट किती येणार? 30.25 मीटर. जस्ट अ मिनिट, काय करतो मी? हां, येस, एरिया किती निघाला? 30.25, याला इंटू करा 120, कारण एक स्क्वेअर मीटरचा रेट किती आहे? 120. मग 30.25 याचा टोटल कॉस्ट किती होणार? तर किती होणार बघा. आता सध्यापुरतं काय करा तुम्ही, हा 0 कट करून द्या, नंतर आपण 0 शेवटी देऊया. मग 12 5 जा 60, राईट, 0 कॅरी 6, 12 2 जा 24 प्लस 6 किती झाले? 30. पुन्हा 3 कॅरी, 12 0 0 म्हणजे 3, राईट, 0 प्लस 3 म्हणजे 3 आणि 12 3 जा 36, राईट. आणि इथे 0 येणार, इथे काय येणार? 0, म्हणजे 36300 आणि दोन डेसिमल पॉईंट नंतर हां म्हणजे 3630, 3630 will be the correct answer. Is that clear? Any doubt? Understood? Option number
4.